नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सकाळचा नाश्ता खमंग कुरकुरीत थालीपीठ हा आमचा रोजचाच ठरलेला नाश्ता आहे. पण काय होतं ना, तेच तेच थालीपीठ न करता त्याच्यात व्हेरिएशन असायला हवं असं आमच्या घरच्यांचं म्हणणं असतं. तर आज पण मी रोजच्यापेक्षा वेगळा थोडासा जरा भिन्न प्रकारचा थालीपीठ बनवलं आहे. तर ते कसं बनवलं ते आपण पाहूया. तर तुम्ही बघू शकताय किती छान असा कुरकुरीत आहे वरून आणि आतून असा सॉफ्ट आहे. अतिशय छान आहे चवीला आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर आता काय करायचं आपण त्याच्यासाठी सुरुवातीला 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 2 भागात तोडून घेतल्या, त्या छोट्या मिक्सरच्या भांड्यात घालायच्या. त्याच्याबरोबर 8-10 लसूण पाकळ्या, 1 छोटा चमचा जिरं घालायचं, मुठभर कोथिंबीर घालायची, देठासहित घालायची, म्हणजे त्याची कोवळी देठं असतात ना ती सुद्धा घाला. आणि कांदा पात असते ना त्यातले 1-2 पातीचे कांदे घ्यायचे, कांद्यासकट ती कांद्याची पात त्याच्यामध्ये बारीक चिरून घालायची आणि थोडंसं मीठ घालून याचं वाटण तयार करून ठेवायचं. आता त्यानंतर पीठ मळण्यासाठी एक परात घेतली आहे, त्याच्यामध्ये मी नाही का अर्ध्या कपच्या मापाने आपण ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि अर्धा कप आपण डाळीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं आणखीन थोडंसं घेतलं होतं आणि त्याच्यानंतर 1 कप आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर आपण मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी प्रत्येकी 1 छोटा चमचा हळद, भाजलेल्या जिऱ्याची पूड, किचन किंग मसाला, चिमूटभर हिंग आणि 1 मोठा चमचा धणे पावडर घेतली आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा आपण इथं तीळ घेतले आणि 1 छोटा चमचा ओवा घेतला आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. आपण वाटणामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यासाठी इथे थोडंसं मीठ कमी घालायचं. त्यानंतर आपण जे हिरवं वाटण तयार केलं आहे तर ते आपल्या चवीप्रमाणे 1 ते 1.5 चमचा किंवा 2 चमचे इथं घालायचं आणि त्यानंतर 2 चमचे दही घालायचं. आता तुम्हाला इथे दही घालायचं नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, त्याने छान अशी चटपटीत चव येणार आपल्या थालीपीठाला. तर इथे मी नाही का 8-10 पातीचे कांदे घेतले आहे आणि वरून त्याचे शेंडे काढून टाकले आणि व्यवस्थित धुवून घेतलं आहे. आणि कोवळा कांदा आहे, याला खूप जास्त मोठा कांदा नाही आहे. तर कांद्यासकट आपण हे छान असं बारीक चिरून घ्यायचं आहे. अगदी बारीक चिरायचं, कारण आपल्याला हे नंतर थापताना ना मग ते जाड राहिलं तर मग ते चिकटून वर येणार, त्यासाठी ते बारीक चिरायचं आहे. आता ही चिरलेली सर्व पात आपण त्या पिठामध्ये घालायची आणि त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे मी, तो सुद्धा आपण इथे घालणार आहोत. तर तो सुद्धा घालायचा. याच्याबरोबर तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता बारीक चिरून. आणि व्यवस्थित सर्व जिन्नस नाही का कोरडेच एकजीव करून घ्यायचे आहे आधी. त्याच्यानंतर आपण त्याच्यात लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून नाही का सैलसर पीठ मळायचं आहे, अगदी घट्ट पीठ नाही मळायचं. थालीपीठ हा असा एक नाश्त्याचा प्रकार आहे ना की तो गरम गरम खाल्ला ना तरच त्याची चव आणखीन भारी लागते. म्हणजे थंड खाण्यापेक्षा ना तुम्ही जर तो गरम गरम खाल्ला ना तर खूप भारी लागतो आणि पोटही भरतं आणि दिवसभर तुम्ही तेवढ्या थालीपीठावर राहूसुद्धा शकतात, एवढे छान लागतात आणि झटपटसुद्धा तयार होतात. फक्त थोडीशी पूर्वतयारी करून ठेवली, भाज्या वगैरे चिरून ठेवल्या ना, तर मग आपण पटकन ते तयार करू शकतो. तर इथे मी काय केलं, थोडंसं एक चमचाभर तेल घातलं आहे आणि छान पीठ नाही का असं गुळगुळीत करून ठेवलं आहे. तर त्याच्यानंतर आपण जास्त वेळ पीठ मुरायला ठेवायचं नाही आहे, लगेच आपण त्याचे थालीपीठं करायला घ्यायचे. त्यासाठी मी थालीपीठाचं जे कापड आहे, कॉटनचं कापड वापरायचं याच्यासाठी, तर ते छान पिळून घेतलं आहे, ओलं करून पिळून घेतलं आहे. त्यानंतर आपण ते पोळपाटावर ठेवायचं आणि मध्यभागी ते परत पाण्याने थोडं ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्या मध्यभागी ठेवून नाही का पाण्यात हात बुडवून घ्यायचा. प्रत्येक वेळेस पाण्यात हात बुडवून आपण थालीपीठ थापायचं आहे आणि अगदी पातळ थालीपीठ थापायचं. समजा तुमचं पीठ नाही का कडक राहिलं असेल ना, तर काय होणार, कडे कड्यांनी नाही का ते सर्व चिरत जाणार. त्यासाठी काय करायचं, थोडं पीठ सैल करायचं जर घट्ट झालं असेल तर, किंवा सैल झालं असेल तर थोडंफार कोरडं पीठ टाकून त्याला घट्ट करायचं आणि असं छान पातळ थालीपीठ थापून घ्यायचं आहे. असं मस्त तयार झालं आहे थालीपीठ. त्यानंतर मी इथे लोखंडी तव्यावर आज ते भाजणार आहे आणि थालीपीठाची चव लोखंडी तव्यावरचं जर असेल ना तर अधिकच भारी लागते. एकदा नक्कीच करून बघा. आपण ते असं तव्यावर पालथं घालायचं आणि वरून रुमालाला थोडंसं नाही का पाण्याचा हात लावला ना तर अलगद ते कापड निघून जातं, म्हणजे काढता येतं आपल्याला. त्यानंतर तेल, तूप किंवा बटर लावून आपण छान असं खमंग थालीपीठ भाजायचं आहे. आता भाजताना सुद्धा काय करायचं, मीडियम गॅसवर थालीपीठं आपल्याला भाजायची आहे. म्हणजे काय होणार, वरची जी लेअर आहे ना त्याची, ती छान अशी कुरकुरीत होते आणि आतपर्यंत ते पिठं शिजतातसुद्धा, किंवा आपण ज्या भाज्या कच्च्या भाज्या त्याच्यामध्ये घातल्या आहे त्यासुद्धा छान शिजतात. आणि कांदा घातल्यामुळे ना अतिशय भारी लागतो. म्हणजे कांदा पात आणि कांदा घातला ना की त्याची चवच खूप न्यारी येते. एकदा नक्की करून बघा, खूप छान होतो हा नाश्ता आणि हा डब्यालासुद्धा तुम्ही असं करून देऊ शकता. फक्त एवढंच की गार खावे लागतील तुम्हाला ते डब्यामध्ये, पण त्याच्यासोबत चटणी वगैरे असेल ना एखादी भारी, तर खूप त्याची मजा येते मस्त खाण्यामध्ये. म्हणजे तुम्ही एक दोन थालीपीठं खाल्ली ना तर तो एक दोन खाणारा चार चार पाच पाचसुद्धा खाऊन जातो, एवढे चविष्ट लागतात हे. आता मस्त आपण असे खमंग भाजायचे, असा सुवास येतो त्याचा मस्त. आता इथे थालीपीठ बनवायला ना आपल्याला खूप जास्त काही जिन्नस लागले नाही, फक्त घरातलेच 3 पीठं लागली आहे आणि बाकीचे मसाले सगळ्यांकडे अवेलेबल असतात आणि भाज्याही असतात. तर फक्त जर तुम्हाला याच्यामध्ये व्हेरिएशन करायचं असेल ना तर कांदा पात्याऐवजी तुम्ही पालक भाजी घालू शकता, मेथीची भाजी घालू शकता, नुसत्या कांद्याचे सुद्धा करू शकता. त्याचीही रेसिपी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, यापूर्वी मी बनवले होते, अतिशय चविष्ट होतात आणि महाराष्ट्राची शानच आहे मला असं वाटतं हे थालीपीठ म्हणलं की. बऱ्याच जणांचा सकाळचा नाश्तासुद्धा हाच असू शकतो.
ते एवढे छान होतात की नाही. तर आता मी काय केलं, जे आपण वाटण तयार केलं होतं ना हिरवं, त्याच्यामध्ये मस्त असं लिंबू पिळून घ्यायचं आणि त्याला छान असं मस्त मिक्स करायचं आणि त्या चटणीबरोबर खाऊन बघा तुम्ही, एवढं भारी लागतं ना की तोंडाची चवच एकदम बदलून जाते. म्हणजे एवढी भूक वाढणार की नाही तुमची, दुप्पट तिप्पट भूक होणार तुमची. आता तुम्ही चटणीबरोबर तुम्हाला खायचं नसेल तर एखाद्या कोरड्या कोणत्याही भाजीबरोबर तुम्ही ते खाऊ शकता. तर आज मी डब्यासाठी नाही का कारल्याची भाजी केली होती, तर त्याच्यासोबतसुद्धा ते अतिशय छान त्याचं कॉम्बिनेशन लागलं. तर आजचे खमंग थालीपीठ आवडले असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.